Nashik Pune रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनमधील महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळाच्या कार्यालयात गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी सामाजिक व आर्थिक सक्षमीकरणाच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल उचलत लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक नाशिक शाखेच्या वतीनं विशेष आर्थिक सहाय्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या मार्गदर्शन शिबिर कार्यक्रमाप्रसंगी नाशिक भाजपा ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष, महामंडळाचे पालक संचालक कैलास पाटील, लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे मॅनेजिंग डायरेक्टर व सीईओ नवनीत भंडारी, मुख्य सरव्यवस्थापक बालाराम मंत्री तसेच संबंधित महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी तायडे आदी उपस्थित होते. नाशिक शहरासह जिल्ह्यातील असंख्य गरजू व इच्छुक लाभार्थ्यांना उपस्थित मान्यवरांनी या शिबिराअंतर्गत मार्गदर्शन केले. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळ, ओबीसी महामंडळ, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ तसेच संत सेनाजी महाराज केस शिल्पी महामंडळ यांचा महत्त्वपूर्ण सहभाग या शिबिरात असून ओबीसी घटकातील व्यावसायिक, उद्योजक, इच्छुक लाभार्थ्यांना दहा ते पंधरा लाख रुपयांपर्यंत तारणाधारित कर्ज उपलब्ध करून देण्याचा आहे. तेच या कर्जावरील पूर्ण व्याज शासनाकडून परतफेड करण्यात येणार असून या अंतर्गत आकर्षक योजनेचा इच्छुकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असे आवाहन नाशिक भाजपा ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तथा ओबीसी महामंडळाचे पालक संचालक कैलास पाटील, लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे सीईओ नवनीत भंडारी तसेच संबंधित महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी तायडे यांनी केले आहे.
नमस्कार, मी कैलास पाटील, भारतीय जनता पार्टी ओबीसी जिल्हाध्यक्ष, नाशिक. मी आपल्याला ओबीसी समाजाला आव्हान करतो की लातूर अर्बन बँकेच्या मार्फत जी गव्हर्नमेंटची स्कीम आहे, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळाच्या अनुषंगाने ओबीसी समाजाकरता ज्या स्कीम आहेत त्यासाठी लातूर अर्बन बँकेने आपल्याला सहकार्य केलं आहे. त्याचा जास्तीत जास्त ओबीसी समाजाने फायदा करून घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती.
नमस्कार, मी नवनीत भंडारी, लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा मॅनेजिंग डायरेक्टर. आज एकोणतीस एप्रिल नाशिक येथे आपण ओबीसी समाजासाठी व महामंडळामध्ये येणाऱ्या सगळ्या समाजासाठी एक शिबिर ऑर्गनाईज केलेलं आहे. त्या शिबिरमध्ये ह्यांच्या प्रश्नाची उत्तरं दिली झाली की लोन कसं घेतलं जाईल, त्याची स्कीम काय आहे, त्या स्कीममध्ये परतफेड कशी करता येईल व कोणते कोणते कागदपत्र लागतील. ह्यामध्ये आम्ही एक चर्चासत्र ऑर्गनाईज केलं. त्यामध्ये त्यांची प्रॅक्टिकल क्वेश्चन्स काय आहेत आणि त्याचे आन्सर देऊन ह्या प्रत्येक समाजांनी किंवा प्रत्येक व्यक्तीने ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्या किंवा त्यांचा व्यवसाय चालू आहे त्यांनी ह्या स्कीमचा अ, फायदा घ्यावा व लातूर अर्बन बँकेशी अ, नाशिक लातूर अर्बन बँक नाशिक नेहरू पार्क समोर संपर्क साधावा. धन्यवाद.
महामंडळामार्फत जी थेट कर्ज योजना राबवण्यात येत असते त्याचं आम्ही लोकांना व्याज परतावा करत असतो आणि कोणत्याही व्यवसायासाठी तो आमच्याकडे अप्लाय करू शकतो. महामंडळाची वेबसाईट आहे, दिलेली आहे, सगळ्या लाभार्थींना ब्रोशर दिलेलंच आहे. ज्यांना कोणाला म महामंडळाच्या कर्ज प्रकाराचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी महामंडळाच्या वेबसाईटवर आपले डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. त्यानंतर महामंडळामार्फत त्यांना एल वाय लेटर जनरेट करून दिलं जाईल आणि त्याच्यानंतर ते बॅ लातूर बँक आपल्याला हे झालेलीच आहे, तर त्या बँकेमार्फत त्यांना कर्ज मिळेल. बँकेने कर्ज दिल्यानंतर त्यांना जे व्याजाचा परतावा आहे तो महामंडळ परतफेड करेल.
कितीपर्यंत कर्ज घ्या?
पंधरा लाखापर्यंत कर्जाची मर्यादा आहे आणि बारा टक्के व्याजा बारा टक्के व्याज परतावा जो आहे तो महामंडळ त्यांना परत करेल.
व्याज परतावा.
नमस्कार, मी अजय आघाव, भारतीय जनता पार्टी ओबीसी शहराध्यक्ष, नाशिक. आज महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ आणि लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक यांच्या संयुक्त विद्यमाने जो ओबीसी समाजातील ज्या काही व्यव व्यावसायिक कर्ज आहे त्या संदर्भातील अ, शिबिर या अ, द्वारका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या अ, न्यायभवनमध्ये आयोजित केलं होतं. यामध्ये सर्व समाजातील अ, जी काही अ, बँकेची आणि महामंडळाची जी स्कीम आहे ही सर्व नागरिकांना समजून सांगितलेलं आहे आणि ज्यांना कोणाला काही अडचण असेल त्यांनी पंडी अ, अ, नाशिकमध्ये कुठे आपली शाखा?
लातूर अर्बन हे नेहरू पार्क समोर.
नेहरू पार्कसमोर आपली अ, लातूर कोऑपरेटिव्ह बँक आहे, त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.
तुम्ही.
नमस्कार, मी राहुल किशोर तुपे, राष्ट्रीय युवा अध्यक्ष, भारतीय सेन समाज. आज नाशिक समाज कल्याण ऑफिस येथे त्यांनी अतिशय चांगला उपक्रम या त्यांच्या ऑफिसमध्ये आयोजित केला आणि सर्व समाजातील ज्या लोकांच्या ज्या स्कीम आहेत त्याची योग्य पद्धतीने माहिती दिली. याआधी असा कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम कधी झाला नव्हता.
या विशेष शिबिरात तात्काळ अर्ज स्वीकारणे, कर्ज प्रक्रियेविषयी सर्व मार्गदर्शन तसेच कर्ज मंजुरीसाठी तत्काळ कारवाई करण्याच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येत असल्याचेही सांगण्यात आले आहे.